हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती तुमचं शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पाय बेसमेंटवरती ठेवायला घ्यायचं आहे तर खूप भीती वाटते. तर आज धनश्री मॅडम यांच्या स्कूटी ट्रेनिंगच्या सहाव्या दिवसाचं ट्रेनिंग आज आपण पाहणार आहोत. कारण मी त्यांना छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहेत जेणेकरून तुम्हाला पाय बेसमेंटवरती घेत असताना काय अडचणी येतात त्या आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळणार आहे. तर मैत्रिणींनो, मी माझ्या जवळच्या मैत्रिणींना जसं शिकवत असते त्याच टिप्स मी तुम्हालासुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. तर व्हिडिओ खूप यूजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आज आपण स्कूटी ट्रेनिंगच्या सहाव्या दिवसाचं ट्रेनिंग पाहत आहोत. आज धनश्री मॅडम ह्या पाय बेसमेंटवरती ठेवायला शिकणार आहेत. तर आता पाहूया आपण कशी प्रॅक्टिस करत आहेत त्या. आज स्कूटी ट्रेनिंगचा सहावा दिवस आहे त्यांचा. खूप छान पद्धतीने त्या म्हणजे गाडी कंट्रोल करत आहेत, हँडल करत आहेत. तर पाहूयात आपण कसं म्हणजे काही चुका होतात पाय बेसमेंटवरती ठीक घेत असताना काही चुका होतात ते आता तुम्हाला आता समजून जाईल. मी तुम्हाला म्हणजे कसं मी माझ्या मैत्रिणींना जसं ट्रेनिंग देत असते तसं तुम्हाला सांगत असते, त्या टिप्स मी तुम्हाला छोट्या छोट्या देत असते. तर ॲक्च्युली मी हे सध्या माझं लाईव्हवरतीमध्ये चालू आहे माझं स्कूटीचं ट्रेनिंग देण्याचं काम. तर ह्या ज्या आहेत ते धनश्री मॅडम आहेत, त्या सध्या आता पाय बेसमेंटवरती ठेवायला शिकत आहेत. तर पाहूयात आता काय चूक होते आपण त्यांच्याकडून. कंटिन्यू करायची आहे गाडी, घ्याल गत पाय बेसमेंटवरती. Very good, very continue continue, थांबायचं नाही. खूप छान, रेस कमी करून ब्रेक द्या. Very good. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही ज्यावेळेस गाडी कंटिन्यू चालवत असता त्यावेळेस तुम्ही ॲक्सिलेटर जो आहे तो कमी जास्त करता आणि तुमचं पायाकडे लक्ष जात असतं. ज्यावेळेस तुम्ही पाय बेसमेंटवरती घेत असता त्यावेळेस तुमचं पायाकडे लक्ष जातं. तर अजिबात पायाकडे लक्ष द्यायचं नाही, कंटिन्यू गाडी करायची आहे, कंटिन्यू चालवायची आहे. एकदा पायावरती घेतले ना बेसमेंटवरती, गाडी कंटिन्यू चालवायची आहे, रेस कमी जास्त करू नका, कंटिन्यू घ्या पाय बेसमेंटवरती अलगद. Very good, continue continue, थांबायचं नाही अजिबात. बऱ्याचदा काय होतं, ज्यावेळेस तुम्ही पाय बेसमेंटवरती घेत असता त्यावेळेस खूप घाबरून जाता तुम्ही की नाही का तुमच्याकडून गाडी इनबॅलन्स वगैरे होते का. मग तुम्ही काय करता, चुकून ॲक्सिलेटर जो आहे तो कमी जास्त ॲक्सिलेटर करता. मग तुम्ही ॲक्सिलेटर कमी जास्त केलात ना की तुमची गाडी लगेच इनबॅलन्स होऊन जाते. तर ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यू गाडी चालवत असता आणि पाय बेसमेंटवरती घेत असता त्यावेळेस रेस अजिबात कमी जास्त करायची नाही. कंटिन्यू कंटिन्यू पाय अलगद बेसमेंटवरती ठेवायचे. घाबरायचं अजिबात नाही. छोट्या मोठ्या चुका होत असतात गाडी शिकत असताना. स्वतःचं कंट्रोल पाहिजे गाडीवरती. हँडल अजिबात हलवायचं नाही, कंटिन्यू जायचंय.
तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्कूटी ट्रेनिंगच्या पाचव्या दिवसाचं ट्रेनिंग पाहिलं होतं. तर आजचा आपल्या यांचा ट्रेनिंगचा सहावा दिवस आहे. सहाव्या दिवसाचं तुम्ही ट्रेनिंग पाहत आहात. पाय बेसमेंटवरती ठेवायला शिकत आहेत. अलगद पायवरती घ्यायचे आहेत. गाडी कंटिन्यू चालवायची आहे. Continue continue continue. एकदा गाडी स्टार्ट केली की स्पीड पकडतानाच कमी पकडायचं आहे आपल्याला आणि ते स्पीड आहे तसं ठेवायचं आहे कंटिन्यू कंटिन्यू. Very good. घ्या अलगद पायवरती, घ्या अलगद पायवरती. हळूहळू रेस कमी, पाय खाली ब्रेक. व्हेरी गुड, खूप छान. तर मैत्रिणींनो, ॲक्च्युली तुम्ही मागच्या वेळेस स्कूटी ट्रेनिंगच्या पाचव्या दिवसाचं ट्रेनिंग पाहिलं होतं. तर आज आज जे चालू आहे ते स्कूटी ट्रेनिंगच्या सहाव्या दिवसाचं ट्रेनिंग चालू आहे. तर ॲक्च्युली मी धनश्री मॅडम यांना पाय बेसमेंटवरती ठेवायला आज शिकवलेलं आहे. तर त्या छान पद्धतीने आज छान प्रकारे पाय बेसमेंटवरती ठेवून गाडी चालवत आहेत. तर आता तुम्ही परत एकदा पाहू शकता. पाय अलगद बेसमेंटवरती ठेवायचे आहेत, हँडल हलवायचा नाही. कंटिन्यू करायची गाडी, कमी जास्त रेस अजिबात करायची नाही. Continue continue continue. काय होतंय? कंटिन्यू करायचंय. पाय अलगद बेसमेंटवरती ठेवा. खूप छान, खूप छान प्रयत्न आहे. तर मैत्रिणींनो, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्कूटी ट्रेनिंगच्या सातव्या दिवसाचं ट्रेनिंग मी तुम्हाला दाखवेन, जेणेकरून ॲक्च्युली आता काय होतं आहे, ह्या सरळ गाडी कंटिन्यू चालवत आहेत, त्याच्यामुळे थोडंसं स्पीडवरती कंट्रोल नाही आहे. तर उद्या आपल्याला स्पीडवरती कंट्रोल ठेवायला शिकायचं आहे, कारण गर्दीच्या ठिकाणी वगैरे जास्त स्पीडनं गाडी चालवून आपल्याला जमत नाही. जेवढ्या कमी स्पीडनं गाडी चालवाल तेवढी तुम्ही गाडी कंट्रोल करू शकणार आहात. तर उद्या स्पीडवरती कसं कंट्रोल ठेवायचं हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. परत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.
यो यो.